मंडळी, मोठा खेकडा लागलेला आपल्याला बऱ्याच टायमानी.
शेपडान फायनली
दररोज धावत आला होता, मध्ये सोडून सोडला होता. आंगड्या आंगड्या सोडते आता. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या गावरानच्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण पुन्हा एकदा आलो आहे हनुमान जयंतीचा, म्हणजे आज दुसरा दिवस आहे, आज 13 तारीख आहे आज. आणि आज आपण पुन्हा एकदा आलो आहे मच्छीला, कारण उद्या आपल्याकडे जरा पाहुणे येणार आणि त्या पाहुण्यांनी सांगितलं की आम्हाला मच्छी हवी. तर त्यानिमित्ताने आज आम्ही आलो आहे मच्छी पकडण्यासाठी. तर आज आम्ही तिघेजण आलो आहे, सोनू, मी आणि निको आला आहे आज कामावरून घरी. तर त्याला सोमवारची सुट्टी असते, तर आज रविवार आहे आणि तो नेहमी संडेला संध्याकाळी येत होता. आज तो आला आणि तो बोला जाऊया म्हणून, त्याचे मित्र येणार उद्या. तर म्हटलं ठीक आहे जाऊया आपण. तर आता पोचलो आपण मळ्यात आमच्या आहे बघा, पाठी आपली नदी आहे. आणि आज पूर्ण वणवा लावले इकडे मळ्यामध्ये, पूर्ण गवत भरपूर वाढलं होतं, तर आपण जाळून टाकलेलं आहे. तर ठीक आहे, आता आपण पोचतो नदीवरती. तर तुम्हाला आज काय काय भेटेल नक्कीच दाखवतो आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आजचा खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर पुढे बघूया काय भेटतंय. आणि व्हिडिओ आवडतो मंडळी नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता भेटूया पुढे, चला भेटूया आता. तर मंडळी, आता पुन्हा एकदा आपण उतरतोय आपल्या तिवरीजवळ. तर ह्या जागेला आम्ही तिवरी म्हणतो, कारण इथं तिवरीचं झाड आहे आणि त्याच्यामुळे आता त्याला सगळ्यांना तिवरीच बोलतात या ठिकाणाला.
उलट येऊया की तिकडून.
आणि पाणी मस्त की पडलेलं आहे बऱ्याच दिवसांमध्ये, म्हणजे भरपूर पाणी पडले बघा. तुम्हाला दिसते ना पूर्ण भाट ही वाळूची. वाळू कमी आहे इथे पण चिखल जास्त आहे. तर आता जरा आपण पुढे जाऊया, कारण आता थोड्या वेळात परत आता भरतीला सुरुवात होईल. त्यामुळे आपण जरा पुढे जाऊन, म्हणजे आता पुढे आपण स्पीड जाणार, नंतर उलटं येणार, कारण पाणी आता नंतर आपल्याकडे उलटं येईल म्हणून. तर भरतीला पाणी आहे ना ते आमच्या म्हणजे फ्रंटला, म्हणजे इकडे जाणार पाणी. आणि आता पार जेव्हा पडतो ना तेव्हा पाणी या साईडला पाणी येतं.
इकडे बघू नको, तिकडे एवढा दिवस ऑडियन्सला हे सांगितलंच नव्हतं.
ऑडियन्सला बोललो नव्हतं मी बरेच दिवस एवढं, म्हणजे एवढं ट्रान्सलेट करून बोललो नव्हतं जास्त.
आता बोललास ना. उलट येऊया ना बा.
दोघांनी पण ग्लव्ह घातलेत मस्त पवन केण्याचे.
पवन केण्याचा नाही, ओंकार बोलतो. ओंकार
बघा काय भेटलं तर बघा आता जातानाच.
इथे रे वर घे ना.
अरे जाताना काय भेटलं तर बघ पायाखाली. मंडळी, सुरुवात झालेली आहे. गणपती बाप्पा मोरया. बारीक इकडे भेटलेली आहे, कारण आम्ही भवानी करण्यासाठी पकडलेली आहे ती.
अंदाज गावलाय त्याला.
त्याला अंदाज गावलाय, कारण आता वर्षे 12 महिने तू तुडची करतोय.
हे कुर्ली कुर्ली हा जबरदस्त पकडला निकून. निकूला पण आता सवय झाली, कारण तो पण बराच वेळ येतो तुळशाला.
हे म्हणजे काय?
हा हे त्याचं काम आहे.
हे म्हणजे काय?
निकूला बारकी म्हणजे कुर्ली म्हणजे कायच नाही बोलतो. आणि मोठी कुर्ली जर भेटली म्हणजे दिसली ना की मग सोनूला पकडायला लावतो.
तू बघ, पाणी खाली येतोय सोनू अजून.
मग सोनू बिचारा पकडतो.
होय, पाणी खाली येतोय.
येलो हा बघ, हे बघ, हे बघ.
इथं बरं, इथे इथे इथे
पकडतोयस?
सोनूचा आता म्हणजे विनरेट आहे ना जबरदस्त झालाय, कारण तो अजिबात कुर्ली सोडित नाही, फक्त त्याला खरंही पकड देत नाही अजून. एवढंच काय
पाणी खाली येतोय बाबा अजून.
काय पाणी खाली येते
हो, अजून भरती नाही तिथं जागेवर
हे मग
खाली खाली
पाणी.
तिकडे जाऊया काय, पार करूया काय?
ए चल होय सोनू, चल चल.
तर मंडळी आम्ही आता पार करायचं ठरवलंय बऱ्याच दिवसांनी, कारण पाणी भरपूर असतो ना इकडे, त्यामुळे मी पार करायचं ठरवलंय. जरा थोडीशी रिस्क घेतोय
मोठी बॅटरी दे.
मागे.
हे तुला पाहिजे की नाही?
मग मंडळी सोनूला मोठी बॅटरी पाहिजे, कारण आता पाणीमध्ये मोठं होईल ना, त्यामुळे कसं खालपर्यंत बारकी बॅटरी जात नाही, म्हणजे त्याचा उजेड जात नाही. तो आता मोठी बॅटरी घेतला नाही. हे लवकर आहे, लवकर जाऊन यायचं परत. पाणी कधी फिरायला सांगू शकत नाही.
आणि असं पण कसं
मंडळी शिमग्याच्या म्हणजे अगोदर आम्ही इकडे आलो होतो, नंतर काय आमची इकडे फेरी झालीच नव्हती.
दराला बघूया की बाबा, बघूया ना.
आणि जी मंडळी मेन मच्छी असते ना मोठी मोठी जाडी, ती असते आपल्या खाली दरेला. तर आपण बऱ्याच दिवसांनी दरेला येतोय. आणि ह्या साईडला असवे गाव आहे, असवे, कासे आणि पेडांबे. तर इकडे तिकडून जास्त माणसं इकडे म्हणजे येत नाही मच्छी पकडण्यासाठी. मंडळी इकडे आलोय खरं, पण पाणी जाम खदूल आहे. आणि सोनं त्या खदूळ पाण्यामध्ये गावला आहे टोळ मासा. आणि टोळ मासा कसा पकडायचा हे सोनूला बरोबर माहिती आलं ह्या 5-6 महिन्यात.
मला घोडपीच बनवलं.
सोनू <laughs> घोरपीत झालाय आता. आणि निकुला एकदा परत एकदा गावली खेकडी, ही बघ एवढे ती. पाणी खदलू कसं रे?
वरती वाळू
हा वरती वाळू काढतात त्यामुळे पाणी खदूळ आहे.
वाट लावली ना वाळूवाल्याने आमची.
या साईडला क्लिअर दिसतंय.
बघ बघ.
सोनू बोलते तिकडं क्लिअर दिसतंय, मग बघ ना तिकडं.
पण दोन बॅटरी घेतलं ना म्हणून मला दिसतोय साधारण.
बघतो मोठे कधी येते.
मंडळी सोनला काहीतरी लागलेलं आहे. आयुष्यात काय रे, खरबी खरबी वाटतं. दे दे बुवा दे. सोनला पहिली खरबी गावली आजच्या दिवसाची.
होय, मासा आहे.
मास आहे
होय.
गावला काय रे? निकोला वाटतं बोवार गावलं होतं, पण ते घालवलं ना वाटतं.
मोठी होती, मोठी होती. हा, तिकडे.
खेकडा आहे मंडळी, सोनला खेकडा दिसलेला आहे. पकडलास? खेकडा नाही मला, खेकडे.
ते आणि दिसत नाही.
मित्रांनो आता आपल्या गावाला एक खेकडी, पण ही खेकडी कशी नरम आहे. दाखव जरा, दाबून दाखव तिला.
दर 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 दर.
दे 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 दे.
तिकडे तिकडे तिकडे.
मंडळी दुसरी खेकडी आले, मी सांगत होतो पण ही खेकडी नरम खेकडी कशी होती माहिती आहे? तिचं जे कवच असतं ना बाहेरचं, तर ती जेव्हा आपलं कवच बदलते नवीन पूर्ण होण्यासाठी, तर तेव्हा ती पूर्ण नरम होते आणि तिला ते पुन्हा नवीन म्हणजे कवच म्हणजे कडक होण्यासाठी बराच टाईम लागतो, पण मग तेव्हा तिला त्या जीवाला धोका असतो.
टेस्ट आहे ना,
पण तिची टेस्ट बघाल ना, एक नंबर टेस्ट लागते. जेव्हा तुम्ही शिजवता ना ते नरम कुर्ली
काहीच काढायची नाही
मला त्या
जबरदस्त.
डायरेक्ट.
काहीच काढायचं नाही, पाया सगळं शिजवायची.
हो, त्या त्या जात.
आणि नॉर्मल खेकडे असेल ते आपण कसं पाय बी सगळं काढतो, जवळचं कवच वगैरे काढतो.
ते मला ती बॅटरी, मला ती बॅटरी दे ना,
तर
मला ती बॅटरी दे.
सोनला ही बॅटरी पाहिजे, दिसत नाही त्याला.
दिसतच नाही.
गावली काय म्हणजे खेकडे पिसळले जातात, खेकडे पिसळले गरमीला.
हे
ते याच्यात ते अरे तसंच धर ना, बॅटरी आहे माझ्या हातात,
नीट आहे ना, टाकू कशी?
तुला जमलं तशी टाक. म्हणजे आज मला म्हणजे तीन कामं सोपवली आहेत, बॅटरी पण घ्यायची, मोबाईल पण धरायचा आणि पिशवी पण. काय आज खेकडे खेकडे आल्यात नदीला, कारण गरमी आहे, गरमीचे दिवस आहेत म्हणून.
पाणी फिरलंय असं वाटतंय. हा खरं होते
जर निकूच्या मित्रांचं नशीब चांगलं असेल तर मच्छी भरपूर गावाला आज,
त्यांच्यासाठी चालू आहे.
कारण ते उद्या येणार आहेत ना, ते बोलले की आम्हाला उद्या मच्छी पाहिजे आम्हाला खाण्यासाठी. तर ठीक आहे म्हटलं, घेऊन येतो भेटली तर. मंडळी निकूला काहीतरी लागलेलं आहे जबरदस्त. काय खेकड्या दोन, आता दोन पकडल्या त्यानं. आता हॅट्रिक पण मार होता.
हो मोठे आहे.
हे बघा चावली ती,
तुम्ही बेकार फोडला नाही.
सोडून बेकार पडलं नाही बघा. <laughs> दोन्ही अंगठ्यान चावले त्याला. क्या गुंडा बनेगा रे भाई.
बेकार चालू बुवा.
बघ बघ.
पुन्हा एकदा खेकडीच आणि खेकडीच खेकडी, नरम नरम खेकडा. जर टाक टाक. आणि आपण आता आलोय आपल्या वाडीच्या दरला. इकडे परवा आम्हाला मोठं काळवीट दिसलं होतं. काळवीट म्हणजे कालवाड मासा, जो तुम्ही आमच्या मागच्या मासेमारीच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल. जर नसला बघितला तर <clears throat> तुम्ही आम्ही म्हणजे जेव्हा व्हिडिओ बनवायला सुरुवात केली होती ना तेव्हाच मला वाटतं दुसरा तिसरा व्हिडिओ असेल, तर तो व्हिडिओ जाऊन बघा, नक्की तुम्हाला मजा येईल बघायला.
लिंक टाक.
तुम्हाला लिंक पण शेअर करतो म्हटल्यास डिस्क्रिप्शनमध्ये. मंडळी सोडलं काय तर मजबूत लागलेलं वाटतं नाही.
काय चपला नाही काहीतरी काय तो खरबा रे.
काय आहे? खरबी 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 लागले.
निघून निघून काय निघाला बघ.
निगरो खरबा.
आम्हाला वाटलं बाहेर गावल, पण निगरू खरबी लागली.
निगरू निगरू. नवीन नाव आता, नवीन नाव.
खरबी खरबी लागली मंडळी. आम्हाला वाटतं म्हणजे बॉयरच लागलेलं की काय, म्हणजे आम्हाला दिसलं नव्हतं पाण्यामध्ये. आम्ही असं आलो होतं ना की आम्हाला वाटलं काहीतरी भुरायला म्हणून असं वाटलं होतं.
अचानक
आणि पाणी कसं खदूळ आहे ना बघा, पूर्ण पाणी खदूळ आहे, खाली काही दिसत नाही, म्हणून निघूनच दोन बॅटरी एकदम घेतला नाही ते.
बोलायला म्हणजे मासे
तर सोनू असंच फिरतोय.
ते बघ खरबी जाडी होती रे मग बघ.
खरबे जाम असं आहे दरलं या सोनूला आम्ही असं पागावर घेऊन ठेवलेलं आहे.
डायरेक्ट हात टाक कचकन.
म्हणजे कसं जर मोठा मासा दिसला ना तर याला डायरेक्ट पाक टाकायला.
गेला ना
अरे चिखलाला नाही का खरबी.
अशी गोष्ट.
अशी दिसली तर
परवा चालत आलं
मंडळी खेकडा आले वरती चालत एकदम दरवरनं.
दरवरनं आलं कसं काय काय माहित, देवाला माहित.
पकड पकड हाताला पकड, नाही तर
अरे मेलास वाट लावलीस सोनू. कुठे दिसतंय?
चल थांब.
साईडनं बघ.
दिसणार का?
काम तू साईडला एक दोन साईडला दोघं राहा ना.
डायरेक्ट हात टाकला असतास खरंच.
नको मिळाला.
नको काय
पागल आहे का? दिसणार, भेटणार रे,
खेकडा
भेटणार रे, भेटणार.
काय भेटणार
कसं भेटेल? देवाच्या कृपेनं आलं होतं.
पुढे जाऊ नको रे, थांब ना, कदलो नको ना पाणी.
दोन डोलं. मंडळी मोठा खेकडा लागलेला आपल्याला बरंच टायमानी.
शेपडान पाहिले दिसू
दररोज धावत आला होता, मध्ये सोडून सोडला होता.
गावला.
आंगड्या आंगड्या तोडते आता, आंगड्या तोड रे आता.
नको
बघ पिशवी केवढी आहे बघ.
असू दे.
नको वरती येणार तो.
नाही नाही, खूप पिशवी नीट दे.
अरे एवढीच पिशवी आहे.
असू दे.
असव्याच्या साईडला आलेले मंडळी आम्ही आता. काय होतंय, खेकड परत गावलेलं आहे.
हो
खेकड खेकडी सगळ्याच खेकडाच भेटतात, दुसरं काही भेटत नाही याच्यात.
तू बिलात नाही का काय?
अरे धावत आलं तर वरनं.
खरबीचं म्हणजे आज जास्त म्हणजे नाव नाही. आणि मेन म्हणजे दोघांना खरबे पकडता येत नाही.
पायाजवळ आलं.
खरबे सगळ्या सोडतात, खरबे पकडायला मीच पाहिजे.
मित्रांनो काय नाही ग्लव्स घातले सोनू नाही तर हे
मंडळी तिकडं काहीतरी दणक्यात गावलेलं आहे, काय गावलं माहीत नाही. काय आहे?
दणक्यात नाही.
खेकडी गावलेली आहे मस्त पैकी दणकट.
हे फटाफट उडे बाबा, पाणी बाबा.
गोरत पाणी काय
तिथं बिलात बघ कुर्ली कशी आहे ती बघ.
कुठं आहे?
दिसते.
मंडळी? इथं बघा, तुम्हाला दिसेल की कुर्ली बिळात आहे, पण बारीक आहे. पण बघा अशा कुर्ल्या राहतात बिळामध्ये. <laughs> गावली मंडळी, ती पण कुर्ली सोडून काय सोडला नाही. अबे क्या बोलेंगे इसको, भगवान है, भगवान है सोनू आज के लिए भगवान है. मंडळी आता आपल्याला झिंगा भेटलाय बोलल्याप्रमाणे. आम्हाला म्हणजे वाटलं होतं झिंगा भेटलं म्हणून, पण भेटला. मग भेटतो काय, आता लागतोय काय की गेला, एकटाच बसला होता.
काय?
हे बघा जाड चिंगूल म्हणजे झिंगा, कोळंबी, जाड कोळंबी. हा जबरदस्त. टाक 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 सर, टाइमपास नको, भरती आले आता.
हा, उद्या परत तुला यायचंय.
मंडळी सोनला खापर दिसलं होतं, पण पकडायच्या अगोदर गेलं आणि त्याला तो वाटला शोधतोय आता, गिरके घेतोय गाडीसारख्या, पण त्याला काय भेटत नाही.
अरे बाबा,
चकवा लागलेला आहे सोनूला. सांगतो का, इथं पायाचं आलं घरात होताना, आता वरती होताना, आणि नेमकं तसं खरलू पाणी आलं तर त्याच्या मागच लागलाय तो, पण दिसत तर काय नाही.
हा म्हणतोय जाऊन जाऊन जाशील कुठे.
तो म्हणतो जाऊन जाऊन जाशील कुठं, मला तर म्हणतो गावणार आहेस, उद्या पण म्हणतो येईन पकडायला. आता भरती आली म्हणून
आता तू ये वरती.
तर मी येतो वरती, आणि आली भरती. तर मंडळी आज गावले वाटतं 1.5-2 किलो मच्छी गावली आहे आता. हे बघा पिशवीमध्ये आहे, हे बघा तुम्हाला दाखवतो नंतर घरात गेल्यावर होतून.
अरे होय, मी आला.
तर मंडळी हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला तो, शेअर करा मित्रांपर्यंत.
आहे 2-2.5 किलो आहे.
तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, आतासाठी Bye bye.
2 किलो आहेत. मस्त आहे.
हे आता हे घे तू, हे घे तू.
जाडी साईज आहे.
पाणी काय वाटतं सगळं आतमध्ये?